महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू आहे. अशा परिस्थितीत दोन्ही बाजूंकडून वार पलटवार होताना पाहायला मिळत आहे. अशातच आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांना थेट इशारा दिलाय. महाराष्ट्रात माझ्या नांदी लागणाऱ्याचा मी बरोबर बंदोबस्त केलाय, मग तू किस झाड की पत्ती है? माझ्या नांदी लागलास तर तुझा असा कंड जिरवेल की सगळीकडे तुला अजित पवारच दिसेल, असं म्हणत अजित पवार यांनी निलेश लंके यांना इशारा दिला. यावर आता सुप्रिया सुळे यांनी देखील अजित पवार यांना त्यांच्या शब्दात प्रत्युत्तर दिलं.
आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला, रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. का आज झालंय, मला व्हिडिओ आलाय त्याचा. मी तुम्हाला सांगू ना, आदरात्मक भीती असणं चांगलं आहे. जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे, हे माझ्यावरचे संस्कार आहेत. पण दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुमच्या तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही. प्रेमाने बोला, आदर सन्मान करू. आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं बाई की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्दी नाही चलेगी. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही. आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्या समोर उभी राहील. त्याच्यामुळे दमदाटीची भाषा महाराष्ट्राने कधी, अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता, हे कुठली महाराष्ट्राची संस्कृती? अहो आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि मी कशाला यांना घाबरता हो? हे ज्यांना घाबरतात ना त्यांच्या समोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो, आदराने करतो, पदाचा मान सन्मान करतो, उर्मटपणा नाही करत आम्ही.